पोलिसांनी जर FIR रजिस्टर करून घेतली नाही तर आपल्या हातात अवेलेबल असणाऱ्या इतर ऑप्शन्स बद्दल. FIR म्हणजे नक्की काय असते, तिचे कंटेंट्स काय, त्याचे लीगल प्रोव्हिजन्स काय, ती रजिस्टर करण्यासाठी नक्की कुठली कुठली माहिती द्यायची असते, कुठल्या केसेसमध्ये FIR रजिस्टर होत नाही, कॉग्निझेबल आणि नॉन कॉग्निझेबल म्हणजे दखलपात्र आणि अदखलपात्र. अशा दखलपात्र गुन्ह्यांमध्ये FIR रजिस्टर करून घेणं हे पोलिसांसाठी मॅन्डेटरी आहे. आता अशी FIR कोण कोण रजिस्टर करून घेऊ शकतं? एकतर पीडित व्यक्ती, दुसरी व्यक्ती म्हणजे विटनेस. आता FIR रजिस्ट्रेशनची एक स्टँडर्ड प्रोसिजर असते. त्याचबरोबर त्या व्यक्तीने स्वतःचं नाव, पत्ता, ती घटना कुठे घडली, किती तारखेला घडली, किती वाजता घडली, त्यांच्या सुपरिंटेंडंटला किंवा कमिशनर असेल तर कमिशनर साहेबांना एक पत्र लिहायचं. असं ऍप्लिकेशन जनरली सीआरपीसीच्या सेक्शन एकशे छप्पन्न तीन अंतर्गत किंवा बीएनएसएसच्या एकशे पंच्याहत्तर तीन अंतर्गत कोर्टामध्ये केलं जातं.